दर्पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
मागील अनेक वर्षापासून डॉक्टर आंबेडकर नगर प्रभागामध्ये विद्युत प्रवाह बंद असलेले हाय व्होल्टेज केबल लोंबकळत असून अनेक पोल पडण्याच्या अवस्थेत आहे. भविष्यात यामुळे मोठी जीवितहानी होऊ नये म्हणून याबाबत पीडित जनतेने आम आदमी पक्षाचे राजीव कुडे यांच्याकडे तक्रार केली असून त्यांनी प्रशासनाला पंधरा दिवसात केबल तार पोल हटविण्यासंदर्भात निवेदनातून अल्टिमेटम देत आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी आपचे युवा जिल्हाध्यक्ष राजीव कुडे, युवा संघटन मंत्री मनीष राऊत, महानगर संघटन मंत्री संतोष बोपचे, अल्पसंख्याक अध्यक्ष जावेद सय्यद, महानगर वाहतूक अध्यक्ष जयदेव देवगडे, युवा उपाध्यक्ष अनुप तेलतुंबडे, प्रशांत रामटेके आदींची उपस्थिती होती.
मधील डॉक्टर आंबेडकर नगर प्रभागामध्ये येथील नागरिकांना बंद असलेला हाय व्होल्टेज केबलमुळे अनेक लोकांना त्रास सहन करावा लागत आहे. या संदर्भात येथील नागरिकांनी वारंवार अ, इथील स्थानिक लोकप्रतिनिधी आणि अ, संबंधित अ, महाराष्ट्र विद्युत महामंडळाच्या कार्यालयामध्ये तक्रारी करूनसुद्धा या ठिकाणी याचा जो अ, पर्याय आहे, उपाययोजना आहे, त्या विभागाने न केल्यामुळे या ठिकाणी लोकांना आपला जीव मुठीत घेऊन या ठिकाणी राहावं लागते. माझ्या मागे अ, तुम्ही या अशोका स्पोर्टिंग क्लबच्या मैदानामध्ये तुम्ही एक अ, इलेक्ट्रिक खांब तुम्ही पाहू शकता, कशा पद्धतीनं तो झुकलेला आहे. आणि यावरती अ, जेव्हा ही अ, विद्युत वाहिनी अ, प्रभावित नसताना सुद्धा या प- ताराला अशा पद्धतीने न हटवता अ, वाऱ्यावर सोडून दिलेला आहे प्रशासनाने. तर आम आदमी पार्टीच्या वती आम आदमी पार्टीकडे येथील नागरिकांची तक्रार आल्याने हा मुद्दा आम आदमी पार्टीने आपल्या हातामध्ये घेतलेला आहे. काल अ, आज आम्ही या संदर्भामध्ये अ, माननीय अ, अतिरिक्त कार्यकारी आयुक्त अ, मा विद्युत विभाग यांना आम्ही निवेदन दिलेलं, सादर केलेलं आहे. जर पंधरा दिवसामध्ये यावरती तोडगा निघालेला नाही आणि हे जर केबल आणि पोल हटवले गेले नाही तर आम आदमी पार्टी यातील जनतेला सोबत घेऊन अ, महाविद्युत महामंडळावरती आंदोलन करेल आणि जे पण यामध्ये प्रशासनाचं नुकसान होईल यामध्ये प्रशासन स्वतः जबाबदार राहील. धन्यवाद.